कधी कुठं तरी चांगलं, कुठंतरी थोडंसं दुःख आहे. जे कॅपिटल गेन्स टॅक्स वाढलेला आहे त्यामुळे कॅपिटल मार्केटमध्ये थोडंसं दुःख वाटेल. मात्र पर्सनल इन्कम टॅक्स हे काही अंशी का होईना थोडेसे कमीच झालेले आहेत, त्यामुळे थोडासा तो सुखद धक्काही आहे. ट्रेड्स प्लॅटफॉर्म जे आहेत जिथं बिल डिस्काउंटिंग होतं ते पाचशे कोटीवरनं अडीचशे कोटीवरती त्याची लिमिट आणलेली आहे. ही चांगली गोष्ट आहे. मात्र माझ्या मते ते घोड्याला पाण्यापर्यंत घेऊन गेल्यासारखं आहे. तर या सर्व अनुषंगानं जर पाहिलं तर एमएसएमई साठी म्हणजे लघुमध्यम उद्योजकांसाठी हे चांगलं बजेट मानायला हवं. आज जो अर्थसंकल्प सादर केलेला आहे तो चांगला अर्थसंकल्प म्हणायला हवा, कारण हा अठ्ठेचाळीस लाख कोटींचा अर्थसंकल्प जो आज सादर केला गेलेला आहे त्यामध्ये वित्तीय किंवा राजकोषीय तूट, फिस्कल डेफिसिट जो आहे तो फक्त चार पॉईंट नऊ टक्के आहे. हा फिस्कल डेफिसिट कोविडमध्ये नऊ पॉईंट पाच टक्के होता, त्यानंतर घसरत खालती येतोय, पुढल्या वर्षी तो चार पॉईंट पाच टक्के पर्यंत येईल. ही चांगली गोष्ट आहे. दुसरा मुद्दा, कॅपिटल एक्सपेंडिचर जे आहे म्हणजे पायाभूत सुविधा, रस्ते, रेल्वे, डिफेन्स या गोष्टींवरती जी खर्च करायचा आहे तो अकरा पॉईंट अकरा लाख कोटींचा आहे, जो की तेवीस टक्के आहे एक्सपेंडिचरच्या किंवा आपल्या जीडीपीच्या तीन पॉईंट चार टक्के आहे किंवा मागच्या वर्षीपेक्षा सतरा टक्के वाढ आहे. कुठल्याही पद्धतीने जर बघितलं तर कॅपिटल एक्सपेंडिचर हे चांगलं आहे. त्याशिवाय या बजेटमध्ये पुढल्या पाच वर्षात चार कोटी युवकांना संधी देण्यासाठी बोललं गेलेलं आहे. पाच कोटी का? कारण दरवर्षी ऐंशी लाख. दरवर्षी ऐंशी लाख का? कारण काल जो आर्थिक अहवाल सादर केला गेला चीफ इकॉनॉमिक ऍडवायझर कडनं, त्यात सांगितलं गेलं की दरवर्षी ऐंशी लाख युवकांना भारतामध्ये नोकरीची आवश्यकता आहे दोन हजार छत्तीस पर्यंत. त्यामुळं शेवटचा मुद्दा, एमएसएमई साठी, लघुमध्यम उद्योगांसाठी बऱ्याच काही गोष्टी यात सांगितल्या गेल्या ज्या सर्व स्वागतार्ह आहेत. टॅक्सच्या बाबतीत जर पाहिलं तर कुठं म्हणतात तसं कधी कुठं तरी चांगलं, कुठंतरी थोडंसं दुःख आहे. जे कॅपिटल गेन्स टॅक्स वाढलेला आहे त्यामुळे कॅपिटल मार्केटमध्ये थोडंसं दुःख वाटेल. मात्र पर्सनल इन्कम टॅक्स हे काही अंशी का होईना थोडेसे कमीच झालेले आहेत, त्यामुळे थोडासा तो सुखद धक्काही आहे. तर ओव्हरऑल जर पाहिलं तर हे चांगलं बजेट मानायला हवं. एमएसएमई वरती स्पेसिफिक या अर्थसंकल्पामध्ये लघुमध्यम उद्योजकांसाठी बऱ्याच काही चांगल्या घोषणा केल्या गेल्या. सर्वात पहिल्यांदा ईज ऑफ डुईंग बिझनेस साठी काही घोषणा केली गेली. अर्थातच ते पाहायला लागेल की कसं ईज ऑफ डुईंग बिझनेस होतंय ओव्हर पिरियड ऑफ टाइम. दुसरी घोषणा होती क्रेडिट गॅरंटीज वाढवण्यावरती. आपण कोविडच्या दरम्यान पाहिलेलं आहे की क्रेडिट गॅरंटीचा उद्योजकांना खूप फायदा झालेला आहे. तिसरी घोषणा, ट्रेड्स प्लॅटफॉर्म जे आहेत जिथं बिल डिस्काउंटिंग होतं ते पाचशे कोटीवरनं अडीचशे कोटीवरती त्याची लिमिट आणलेली आहे. ही चांगली गोष्ट आहे. मात्र माझ्या मते ते घोड्याला पाण्यापर्यंत घेऊन गेल्यासारखं आहे, पण घोड्याने पाणी प्यायला हवं. म्हणजे ज्यांचे टर्नओव्हर पाचशे कोटी अगोदर तेच ट्रान्झॅक्ट जास्त करत नाहीयेत, तर हे अडीचशे कोटीचे कधी करतील हे सुद्धा पाहायला हवं आपण. यासोबतच इतर ज्या घोषणा केल्या गेल्या, ज्यामध्ये युथसाठी ट्रेनिंग, स्किल डेव्हलपमेंट किंवा इंटर्नशिप आहे, त्याचाही डिरेक्टली आणि इनडायरेक्टली हा लघुमध्यम उद्योजकांना फायदाच होईल. तर या सर्व अनुषंगानं जर पाहिलं तर एमएसएमई साठी म्हणजे लघुमध्यम उद्योजकांसाठी हे चांगलं बजेट मानायला हवं. ओव्हरऑल जर आकडा पाहिला तर मागच्या वर्षीप्रमाणेच यावर्षी बावीस ते तेवीस हजार कोटीच आहेत लघुमध्यम उद्योजकांचं जे मिनिस्ट्री आहे त्यांच्यासाठी. मात्र या ज्या चार पाच घोषणा आहेत त्याचा नक्की फायदाच व्हायला हवा.